बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथे स्मशानभूमीसाठी रेल्वेचे रूळ वापरल्याचा आरोप करत पिंगुळी ग्रामस्थ व माजी आमदार वैभव नाईक यांच्यासह शिवसैनिकांनी कणकवली आरपीएफ कार्यालयावर धडक देत पोलीस निरीक्षक राजेश सुरवाडे यांना जाब विचारलाय. यांच्यासोबत त्यांची जोरदार बाचाबाची झाली. यावेळी कुडाळ येथील एका भंगार व्यावसायिकाला फोन करून स्पीकर फोनवर चर्चा केली असता लाला नमक भंगार व्यावसायिकाने हे रूळ आपल्याला कापायला सांगितले होते असे फोनद्वारे सांगितले. यानंतर तेथे उपस्थित असलेले अभियंता कांबळे यांच्याशी चर्चा करताना स्मशानभूमीच्या खोड्यासाठी वापरलेले फोटो दिसणारे हे रूळ रेल्वेचे आहेत कसा सवाल केला असता त्यांनी देखील सदरचे रूळ रेल्वेचे असल्याचे मान्य केले. यानंतर आक्रमक झालेले वैभव नाईक यांनी राजेश सुरवाडे यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. तसेच तुमची चोरांशी मिलीभगत असल्याचा गंभीर आरोप देखील केला आहे. यावेळी पिंगुळी येथील दीपक राऊळ यांनी सुरवाडे यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. याप्रसंगी माजी आमदार परशुराम उपरकर, शिवसेना पदाधिकारी राजू राठोड, संतोष सावंत यांच्यासहित पिंगुळी येथील गंगाराम सडविलकर, चेतन राणे, दीपक धुरी, केतन शिरोडकर, रामदेव पिंगुळकर, सचिन ठाकूर, साज खान आदी उपस्थित होते. पहा रेल्वे पोलीस निरीक्षक यांच्यासोबत शिवसैनिकांचा राडा जसाच तसा.
अरे आवाज कुणाचा? चोरांना पाठीशी घालणाऱ्या आरसीएफचा, चोरांना पाठीशी घालणाऱ्या आरसीएफचा कोण म्हणता देणार नाही. चोरांना पाठीशी घालणाऱ्या आरसीएफचा. तुम्ही कोण आहे साहेब? साहेब कुठे? आरसीएफचा, चोरांना पाठीशी घालणाऱ्या आरपीएफचा. साहेब, साहेब या या, बोर्ड घेऊन या आतमध्ये या. आणि कुठे चालू हे कुठे बोर्ड घेऊन या अक्षय. साहेब ना कोण नाही काय पोलीस स्टेशन नाही काय कोण कुठे गेले?
उठू नको.
हे आणला तर.
काय केलं?
बिल काढले नाही.
नाही काढले ना, हे लावले नाही, ही तक्रार आणि दुसरे बसवले.
काढल्याने आणि रेल्वेच्याच माणसाने त्यांना हे दिल्याने, सल्लो दिल्याने
हो, हे काढा म्हणून. आणि ती तक्रार आधीची आहे.
त्या ठिकाणी जेई येऊन गेले मांजरेकर म्हणून. हा.
ये ये ये. साहेब, आपल्याकडे कुठला कुठला विभाग येतो रेल्वे म्हणजे पोलीस म्हणजे आपल्या तिथे म्हणून?
रेल्वेचा विभाग माझ्याकडे राजापूर ते पेडणे.
पेडणे. तिथे सगळे म्हणजे रेल्वेच्या प्रॉपर्टीची ही काही जबाबदारी आहे. चोरी झाली तर कोणी करायची?
जबाबदारी. चोरी झाली की कंप्लेंट जाते ना, तेव्हा माझ्याकडे जेव्हा कंप्लेंट येते त्यावेळेला मी ॲक्शन घेतो.
आणि कंप्लेंट नाही आली तर?
कंप्लेंट नाही आली तर मला कसं माहीत पडेल?
हा, आता ही एक आम्ही कंप्लेंट दिली आहे तुम्हाला, तुमच्या नावाने रजिस्टर केलेली बघा, यांच्या नावानेच केली ना?
नाही, इथं बेलापूरला केली, रत्नागिरीला.
कंप्लेंट कोण आहे, कोण करणार आहे?
हे हे करतात.
मी
इकडे या, समोर या.
हा.
तुम्ही कंप्लेंट केली ना?
हो.
ही कुठे केली तुम्ही?
ह्याला पाठवलेली आहे का?
बेलापूरला.
बेलापूरला पाठवलं.
बेलापूर. बरं, तुम्हाला माहिती,
नाही, त्याच्या आधी नाही, त्याच्या आधी स्थानिक नाही, त्याला विचार, त्याच्या आधी तुम्हाला यांच्याकडे होतो.
एक मिनिट, तुम्हाला माहिती होतं का की कणकवलीच्या अंडरमध्ये आपलं जे कुडाळ सेक्शन आहे ते येत आहे?
नाही, त्यांना
माहिती नव्हतं.
नाही नाही, माहिती नाही.
नाही नाही, पण तुमचा रेल्वेच्या कर्मचाऱ्यांकडे तुम्ही तिथे भेटलात ना?
माहिती घ्यायला पाहिजे होतं ना.
रेल्वेवाल्यांकडे भेटलात ना साहेब?
एक हो.
अरे साहेब, ते जाऊ दे.
त्यांचा ते झेंडा पकडा ना कोणीतरी.
एक मिनिट हां, बोल.
हां, व्यवस्थित बोला. हां, तुम्हाला माहिती नव्हतं की मी इथे बसतोय?
हं.
नाही नाही नाही
नाही नाही.
बरं, मग आता माहिती नसल्यावर मी काय करणार?
नाही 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 साहेब,
साहेब, साहेब, एक मिनिट, मी एकच मिनिट बोलतो साहेब.
हळूहळू आरामशीर घ्या.
ही तुमची साहेब, ही तुमची फाईल आहे.
हां, हो,
ही आता नेऊन कोण रिक्षेमध्ये ठेवली समजा,
बरं.
एक मिनिट सांग.
याची कंप्लेंट मी द्यायला पाहिजे की तुम्ही द्यायला पाहिजे?
माझ्याकडनं गेली तर
कर्मचारी कर्मचारी
हो, फाईल कोणाची?
माझी
कोणी कंप्लेंट द्यायला?
रेल्वे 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 कर्मचारी.
मी द्यायला पाहिजे, तुम्ही द्यायला पाहिजे?
माझ्याकडे कंप्लेंट येईल तेव्हा ना सर.
हो, पण कोणी दिले रेल्वे
हो, तुमची फाईल गेली
पण तुमची फाईल आहे
रेल्वे
घेऊन, फाईल आता रेल्वे रिक्षेमध्ये गेली तर कंप्लेंट कोण करणार?
ना, फाईल तुमची आहे. तुमच्या वस्तूंची चोरी झाली.
हे हे साहेब, हे आता पोल दिसत आहेत ना साहेब?
एक मिनिट, ओरडू नका, ओरडू नका ना.
ओरडा खरं ओरडा म्हणजे काय?
ओरडू नका म्हणजे तुम्हाला सांगत आहे मी, ओरडू नका म्हणजे काय?
नाही, तुम्ही
आम्ही काय जाणार आहोत?
ओरडू नका म्हणजे काय? त्याला तुम्ही उलट विचारताय,
तुमच्या वस्तूची चोरी झालेली आहे, तुमच्या वस्तूची
कोणाला?
त्याला उलट विचारताय, प्रश्न विचारताय.
चोरी झाली आहे.
तो उलट तुम्ही त्याला शाबासकी द्यायला पाहिजे.
तुम्ही चोरी घेतली पाहिजे, तुम्ही चोरी
हो,
तुमची ड्युटी जाते म्हणून शाबासकी द्यायला
घेतली पाहिजे तिथे. ओरडताय
लक्षात
पाहिजे तुम्ही.
ओरडताय
घ्या, तुमचे जेई सावंतवाडीचे जेई
तुम्ही शाबासकी द्यायला पाहिजे त्याला.
आणि त्याला धमकी देता काय?
मांजरेकर म्हणून त्या ठिकाणी
काय सांगताय
त्याला धमकी देता काय?
बघून गेलेले आहे.
तुम्ही? पैसे घेताय ते ह्याच्यासाठी घेताय.
ओरडू नका म्हणजे काय?
नाही नाही
ओरडू नका म्हणजे काय?
तुमची प्रॉपर्टी
नाही नाही, तुम्ही शांत बोला ना
ओरडू नका म्हणजे काय?
हो, पण
सर.
नाही, शांत बोला म्हणजे काय?
तुमची
त्याला
हो, पण
प्रॉपर्टी
तुम्ही उलट प्रश्न विचारताय.
बोलताय.
तुम्हाला कशाला ठेवलंय?
नाही नाही, शांत बोला नाही, आमचा आवाज तसा आहे, आम्ही तिथे आलेलं
प्रॉपर्टी करताय ना.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे साहेब, तुमचा आवाज आहे ना.
आंदोलन आहे. नाही, तुम्ही आता ही चोरी केलेली, हे हे रूल कुठले आहेत? आणि इकडे आणि जरा इकडे बोर्ड आणतो.
हे रेल्वेचे नाहीत का?
हे रूल कोणाचे आहेत सांगा. हे रूल कोणाचे आहेत? हे रेल्वेचे रूल आहेत की कोणचे आहेत सांगा बघूया.
मी एक्सपर्ट ओपिनियन आहे का?
नाही, हे रेल्वेचे दिसत नाही.
नाही, मला मी एक्सपर्ट ओपिनियन.
मग चालेल, मग हे तुमच्या खोल रेल्वेचे आहेत की नाही सांगा बघूया.
ए कदम साहेब कुठे आहेत? कदम साहेबला बोला. कदम
तिथे सावंतवाडीचे की नाही जेई की नाही मांजरेकर म्हणून त्या ठिकाणी येऊन गेलेत.
तुम्ही आता चला आमच्यावर, चला तिथे.
हे बघा, माझ्याकडे कंप्लेंट जर आली असती,
हा, नाही, आता तुमच्याकडे कंप्लेंट आम्ही
मांजरे
माझ्याकडे नाही आली.
करतो, आता कंप्लेंट करतो, आता कंप्लेंट करतो.
एक मिनिट, हो करा ना, करा ना.
आता ही कंप्लेंट करा तुम्ही. चला, ही कंप्लेंट तुमच्या यांचं नाव लिहि बघ, यांचं वरती नाव पडू जरा.
हो, माझं नाव लिहा, सगळं काही करा.
तुमचे यांच्यावर नाव लिहू घ्या, यांचं नाव, तुमचं नाव काय?
राजेश सुरवाडे.
राजेश सुरवाडे, इन्स्पेक्टर RPF, यांच्या नावाने कंप्लेंट द्या आता.
दे दे कंप्लेंट.
तुम्ही सर्वसामान्य माणसं, त्याला न्याय मिळत नाही. तो तुमच्या सुमोटो तुमच्या प्रॉपर्टी, ऐका तरी, तुम्हाला पगार 1-1 लाख रुपये पगार तुम्हाला देताय सरकार, रक्षण करताय ना?
अहो, मी ऐका ना. अहो, कसं काय बोलताय तुम्ही 1-1 लाख?
नाही नाही, पगार नाही मिळत तुम्हाला.
अहो, असं काय मी त्याच्या फेवर मध्ये
सरकारने तुमचं लक्ष हो, फेवर नाही रे, तो सर्वसामान्य माणूस एक महिना न्याय मागतोय, एक महिना न्याय मागतोय तो, एक महिना न्याय मागतोय तो.
अहो, मी हे म्हणतोय,
त्याची प्रॉपर्टी नाही आहे, त्याची प्रॉपर्टी नाही आहे ती.
अरे माझ्याकडे जर आली ठीक आहे ना, मला
तुमची प्रॉपर्टी आहे.
तुमच्याकडे येऊन द्यायला मला सांगा.
चालेल, मग तुम्हाला स्वप्न पडेल ना पुढच्या वेळी, स्वप्न पडेल ना, कंप्लेंट करणार ना. ठीक आहे, ठीक आहे.
मला सांगायला पाहिजे होतं तुम्ही. मग जर मी कारवाई नसती केली तर मग जे जे म्हणतात
मग कोणाकडे तरी कारवाई केली ना आता तुमच्याकडे कोणाकडे तरी केली ना.
हो, साहेब,
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
बोला बोला बोला.
माझ्याकडे ज्या दिवशी झाला, जसं मला माहीत पडलं त्या दिवशी मी लगेच इमिडिएटली स्पॉटवर गेलो.
गेला.
बिलकुल गेलो.
म्हणजे तुम्हाला विषय माहिती आहे.
घरी गेलो. ऐका एक मिनिट, यांना कॉल केले.
नाही, मला कॉल नाही केला. माझ्याशी कॉन्टॅक्ट, एक मिनिट नका, माझ्याशी कॉन्टॅक्ट झालेला नाही तुमचं. जर झालं माझ्या घरी विचारलं, नंबर दिलाय.
मिसेसने सांगितलं तुम्हाला मी आलेलो?
नाही, नाव नाही सांगितलं.
नाव नाही सांगितलं, पण रेल्वे अधिकारी आले हे सांगितलं.
हो, बरोबर आहे.
दुसऱ्या वेळेस पण आमचे रेल्वे अधिकारी गेले.
काय झालं तिथे?
त्या वेळेला सुद्धा यांना कॉल केला, यांनी बिलकुल कॉल उचलले नाही.
नाही, नाही उचलले. मग तुम्ही काय केलं? तुम्ही काय केलं?
मी काय करणार त्यावेळेला?
ते ड्रायव्हिंग करतात, ते बाहेर होते, मुंबईला होते.
रेल्वेच्या ज्या वस्तू आहेत ते तिथे मला सापडले नाही. मला जर तिथे सापडले असते, मी म्हणतो मी त्या माणसाला बिलकुल समोर आणलं असतं. का नसतं आणलं?
तुमच्याकडे गेले नाही गेले.
मला जर रेल्वे प्रॉपर्टी तिथे सापडली असती, बघा.
मी तुम्हाला काय विचारतोय, मी तुम्हाला ज्या दिवशी पत्र मिळालं ते वाट बघत राहणार की काय?
नाही, नाही.
तुम्ही नेऊन जाणार, ते वाट बघत राहणार, तुम्ही येणार आणि त्याने काढून नेले ना.
मला नाही मिळालं. मी
अरे आता साहेब तुम्ही काय ऐकताय? मगाशी सांगितलं की आम्ही तक्रार आता लगेच, आता हे लावून झाले.
आता मिळालं ना. आता मिळालं ना.
ज्यावेळी ते जेई मांजरेकर म्हणून जेई आले त्यावेळी ते तिथे होते सर्व, ह्या होती व्यवस्थित तिथे.
हा.
कोण कोण मांजरेकर?
ते मांजरेकर म्हणून.
नाही, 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 तुमका उपरकर साहेबांनी तुम्हाला स्टोरी काय सांगितलं माहिती आहे? हे रूळ होते ना, हे नगरपालिका, हे ग्रामपंचायतीने हे रूळ त्याच्याच ह्या केलंय आणि ते लावले नाही, त्याचं बिल काढले आणि नंतर मग ह्यांनी हालचाल
ठीक आहे ना मी जेव्हा जातोय, जेव्हा मला माहिती मिळते त्या वेळेला नाही
नाही साहेब, तुमचं
सर, तुमच्या प्रॉपर्टी चोरी जातात तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टी
साहेब, साहेब, हे घ्या, हे घ्या, हे घ्या. हो, साहेब, मग साहेब, तुम्ही गेला कशाला तिकडे? मग तुम्ही गेला कशाला? गेला कशाला सांगा तिकडे?
मला जसं हे पत्र
मग तुम्ही काय, तुमचं इन्व्हेस्टिगेशन काय ते सांगा बघूया.
मग इथल्या सगळ्या वस्तू चोरी
काय सांगा ना?
ह्यांनीच सर्व दिले, ह्यांनीच सर्व दिले.
तुमचं इन्व्हेस्टिगेशन काय झालं सांगा ना.
एक मिनिट, 2 मिनिटं मी बोलतो.
जिओ टॅगिंगचे फोटो दाखवा ना
हो, दिसलं नाही म्हणजे तुमच्याकडे. हा, बरं, दुसऱ्या वेळी?
दुसऱ्या वेळी नाही दिसत.
हो साहेब, ह्या
तुमच्याकडे स्टॉक हो, स्टॉक.
हो, माझा एक आरोप आहे यांच्यावर की ह्या लोकांनी ग्रामपंचायतीला सल्ला दिला की तुम्ही रातोरात काढा म्हणून.
बरोबर आहे.
म्हणून त्यांनी काढलं गेलंय.
बरोबर आहे.
तुम्ही सांगूच नकोय.
आम्ही केलं.
तुम्ही लोकांनी सल्ला दिला.
मांजरेकरने त्याला सल्ला दिला.
तुम्ही सल्ला दिला.
नाही नाही, तुम्ही
तुम्ही सल्ला दिला, तुमच्या लोकांनी सल्ला दिलाय.
बोलवून घ्या. त्यांच्यावर गुन्हा नोंदवायचा प्रयत्न हलणार नाही.
करा ना, मी कुठं नाही म्हणतो.
तुम्ही करा, तुमच्यामध्ये तुम्ही मांजरेकरला बोलवा, गुन्हा नोंद करा.
हो साहेब, तुमच्याकडे स्टॉक हे नसतं काय?
आमच्या करा.
तुमच्याकडे स्टॉक तुमच्या
नाही, माझ्याकडे नसतं.
अरे राजू, ह्यांचा रोल काय आहे?
हो.
ह्यांचा रोल काय आहे?
हो, टायमिंगच्या जिओ टॅगिंगचे फोटो पाठवले तुम्हाला, सगळे आहेत आमच्याकडे फोटो.
माझ्याकडे नाही आले अजूनही.
बरं, तुम्ही मला तो कॉल केला नाही, ह्याच्यावरती मला दाखवा तुम्ही कॉल केलेला.
आहे तुमच्याकडे आता
मी कट केलं नाही फोन, मला नंबर दाखवा.
नाही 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 साहेब, साहेब लक्षात घ्या. नाही नाही ऐका, नाही, फेवरमध्ये आमच्या काय बोलू नका.
मी तुमच्या फेवरमध्ये बोलायला
आमची काय गरज आहे?
नाही नाही साहेब, नाही नाही साहेब, नाही नाही साहेब, साहेब एक लक्षात घ्या साहेब.
कोणत्या बेसवर कोणत्या बेसवर? जर हे रूळ तिथे दिसले तर मी आता तो गुन्हा दाखल
नाही नाही साहेब, हे रूळ इथे होते ना, नेटवर बघा ना.
फोटो आहे.
पण मी जेव्हा माझ्याकडे जेव्हा
होते ना, मग तुमच्या मग हे रूळ तिथेच होते. हे लोकेशन बघा ना, लोकेशन होतं ना त्याचं.
मी काय म्हणतो, जेव्हा माझ्याकडे कंप्लेंट आली मी इमिडिएटली स्पॉटवर पोहोचलो, त्यावेळेला नव्हते.
आम्ही चालू मग चोरी झाली ना.
तुम्ही कोणत्या वारी पोहोचला? कोणत्या वारी पोहोचला?
काय?
कोणत्या वारी पोहोचला तुम्ही? कुठच्या वारी गेला?
कदम
नाही, नाही, सांगतो मी, सांगतो ना त्या दिवशी.
नाही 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 आता साहेब साहेब स्टोरी आहे, पत्रकार मित्रांना सुद्धा स्टोरी सांगतो.
सोमवारी गेले त्या दिवशी.
इकडे या, इकडे.
नाही, साहेब ऐकून घ्या.
ते आमचे पीडब्ल्यूडीचे ऑफिसर आहेत, त्यांच्यासोबत मी गेलो.
काय तुमचं नाव?
आपण गेलो त्यावेळेला आपल्याला
सावंतवाडीला.
यांच्या अंडरमध्ये असतात ते सगळे रूळ.
नाही, ते रूळ तिथे होते की नव्हते? हे रूळ तुमच्या अंडर, तुमच्या ए, तुला विचारलं, तुझं सांग, तू होतच ना, साहेब गेलो नको, तुझ्या अंडरमध्ये असतात साहेब बोलले ना, मग तू तुझं सांग ना काय ते होते की नाही होते तिथे.
मी आणि साहेब गेलो होतो.
ते हे साहेब, एक मिनिट राजू, हे रूळ तुमचे आहेत?
चोरीला गेले की नाही?
हे रेल्वेचे आहे.
रेल्वेचे आहे.
आम्ही तयार केले.
रेल्वेचे आहे. हा, बरोबर.
बघा, हे आले,
हे साहेब बघा. हे नाही, नाही, साहेब, हे रूळ रेल्वेचे होते.
नाही नाही नाही.
मग ते
पुन्हा हा तुम्हाला पुढे झाला साहेब, पुन्हा वेगळा करा, हा विषय पुढे
नाही, नाही, साहेब, तुम्ही नाही, नाही.
हा विषय पुढे
नाही, नाही, हे पत्रकारांना साहेब, उपकर साहेब, पत्रकारांना एक सांगतो की पिंगुळी ही ग्रामपंचायतीच्या ह्याच्यामध्ये कुडाळ रेल्वे स्टेशनच्या अखत्यारीमध्ये हे रेल्वेचे पूल तिथे बाजूलाच पडले होते, ते संगमन करून रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना दिले आणि तिथे हे हे घेतले, स्मशानाचे हे बांधले आणि तिथं बिल काढलं गेलं. ह्या लोकांनी तिथल्या नागरिकांनी सुमोठं तक्रार केली की रेल्वेच्या प्रॉपर्टीची हे 5-5 पोलीस असून सुद्धा तिथे काय व्यवस्था होत नाही, म्हणून ह्या लोकांनी तक्रार केली की हे रेल्वेचे रूल इथे तिथं बिल झालंय. मग ही तक्रार झाल्यानंतर ह्या रेल्वेच्या कर्मचारी तिथे मांजरेकर म्हणून कोणतरी आहेत आणि इथलेच आणि काय आमच्याकडे आले, पण आम्ही तिथे गेल्यानंतर त्या ठिकाणी रूळ नव्हते आणि त्यामुळे ह्या रेल्वेच्या मी सांगते, मग तुम्ही सांगायचं ना काही.
नाही, वस्तुस्थिती अशी
नाही,
नाही, थांबे, मी सांगते नाही. आता आम्ही हे साहेबांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडे बी तक्रार आली नाही, तुम्ही कधी केली, हे केली. नंतर आता सांगितलं की आम्ही जाऊन आलो तिथे, ते रूळ नव्हते. मग हे काय बोलले की आमच्याकडे तक्रारच नाही म्हणून. आता बोलले की तक्रार झाली. त्यानंतर इथे हे कदम नावाचे सद्गृहस्थ कोण आहेत तरी आहेत, ते सद्गृहस्थ तिथे हे सगळे अखत्यारीत आहे. तर त्यांना आम्ही विचारलं हे रेल्वेचेच रूळ आहेत का? तर म्हणाले हो रेल्वेचे रूळ आहेत, पण आम्ही नाही. पण लोकेशनमध्ये आम्ही ज्या दिवशी दिले त्या दिवशी रेल्वेचे रूळ तिथे त्या लोकेशनमध्ये रेल्वेचे रूळ होते, ते तिथनं कॅन्सल केले कारण तो स्टॉप आणि मांजरेकरला फोन लावा आणि कदम सुद्धा तेवढे जबाबदार आहे.
मांजरेकरला फोन लावू मांजरेकरला फोन लावा.
स्पीकर फोन लाव.
फोटो तरी तुमच्या दिसतायत ना रूळ आहेत ते.
नाही, अरे हे सगळं
मी एक्सपर्ट ओपिनियन नाही, ज्यांचे रूळ आहेत ते सांगते.
मग हे
तुम्ही फक्त चोरीला गेले म्हणून गुन्हा दाखल करून घ्या आणि तुम्ही तुमचं
नाही, पण ते शोधायचं काम यांचंच आहे ना, कुठे गेले ते? असं काय म्हणताय तुम्ही?
मी आधी खरंच मी सांगतो तुम्हाला साहेब, तुम्ही जर माझ्याकडे
तुमच्याकडे यायला मला स्वप्न पडलं नाही, तुम्ही इकडे बसलात ते. आता तुम्ही सांगतात ना तुम्हाला स्वप्न पडलं नाही म्हणून, मग मला स्वप्न नाही पडलं तुम्ही इथे बसतायत ते. मी गाडीवाला, गाडी धंदा करतोय मी गोवा, आणि मला तुम्ही फोन केला, मला दाखवा याच्यात, मला तुम्ही फोन केला दाखवा, तुम्ही चेक करा, मला दाखवा तुम्ही नंबर फोन केलेला.
आम्हाला पण हे माहिती नाही होतं. आम्ही
हॅलो हॅलो, मांजरेकर साहेब, काय शिवसेना तालुका म्हणून बोलतोय. मला एक सांगा, तुम्ही ते पोल तिथे लावायला कसे काय दिले स्मशानभूमीमध्ये? हो, पण लावलेले ते होते, तुम्ही बघितलं लावलेले होते ते ना, फोटो वगैरे काढलाय ना, मग तुम्ही लावायला दिले, तुमचं लक्ष नाही कसं तुमच्या प्रॉपर्टीवर? हो, पण तुमच्या प्रॉपर्टीवर लागलेले आहेत ना ते, तिथे लागलेले होते ना, लावायला दिलेले नाही, चोरून लागले पण लागलेले होते ना, तुमचं लक्ष पाहिजे.
ते पाणी वगैरे घेणं.
हा. मग तुम्ही सांग, तुम्ही कळवलं नाही कसं तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटला आपले पोल लावलेले आहेत म्हणून?
न्याय का?
नाही नाही, यांनी हे केलेलं, सेटलमेंट केलेली आहे, सेटलमेंट केलेली आहे.
मोजत नाही. एक मिनिट, आमदार उपरकर बोलतात, एक मिनिट.
हॅलो, तुम्ही गेला त्यावेळी जे ग्रामस्थ होते त्यावेळी तिथे पोल होते ना ते? पण पोल होते की नाही तुमच्या रेल्वेचे? मग ते तुमच्या कोण साहेब बरोबर गेला? गुरुवाडी साहेबांबरोबर तुम्ही गेला होता की याच्या अगोदर तुम्ही गेला होता?
कुठं आहे?
त्याच्या अगोदर गेलो.
नाही नाही, सोमवारी गेले, सोमवारी गेले त्यावेळी रूळ होते आणि संध्याकाळी काढले.
सोमवारी गेले तेव्हा तुम्ही तुमच्याबरोबर ग्रामस्थ
आणि यांनीच सल्ला दिला.
आणि हे ग्रामपंचायत गेले त्यांचा पण आमच्याकडे फुटेज आहे म्हणून सांगा ग्रामपंचायतीचा.
आणि हे ग्रामपंचायत स्वतः गेले,
स्वतः गेलेले, त्यांना विचारलं पिऊनला.
सोमवारीच गेलो ना.
ग्रामपंचायत गेलेला, तिकडचे पोल काढायचा सल्ला तुम्ही दिला काय?
मग मग गेला नव्हता तुम्ही, तक्रार नाही तर पोल नाही कशा केला?
त्याच्या अगोदर कधी गेला?
काय गरज
मग तुम्ही का गेला?
एक कदमांचं नाव इथून लिहून घ्या बघूया, कदमांची तक्रार करूया अँटी करप्शन. कदमांची तक्रार करूया, अँटी करप्शन. यांचं नाव लिहून घ्या कदमांचं.
ग्रामपंचायतीत का गेलेला?
कळला, तो भैया होता ना, त्याची आपण तक्रार लाला म्हणून तो भाई आहे लालासाहेब.
हा?
बघितलं
लालाला बोलवून घ्या.
लेटर कोणाचं आलेलं? लेटर कोणाचं आलेलं?
हो, तुम्ही स्ट्रिक्ट आहे हो, तुम्ही सगळं स्ट्रिक्ट मध्ये केलं, आम्हाला माहिती आहे सगळं.
जर चोरी गेली ना तर मी लगेच कंप्लेंट.
अहो,
हो साहेब, हो साहेब, ज्याने कटिंग केलं ना त्याचं नाव पण तुम्हाला सांगतो, कोणी कटिंग केलं ते पण.
करून जाऊ दे. हिनी आता सगळ्यांच्या पुढे सांगितले रेल्वेचे चांगले ना.
हा, आता आहेत ना.
हो.
करा फोन करा, करा
लाला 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 कोणत्या
आम्ही कोणाला
भंगारवाला आहे तो, त्याने कटिंग करायला पासून सगळं गॅस पासून तारीख वार सांगतो मी.
सांगा ना.
मग सांगितलं ना तुम्हाला, दिलाय ना तुमच्याकडे पत्र.
लालाला बोलवून घ्या. लालाला बोलवून घ्या.
तो भंगारवाला आहे तो.
आता नाव सांगतो आम्ही. हो, आम्ही सुमोटो तुम्हाला मदत करतोय की हे रेल्वेचे चोर गेले.
साहेब, असं थोडी आहे. तुम्ही काय बोलताय, मी काय ऍक्शन घेणार नाही असंतला भाग तेव्हा मी
नाही, तसंच झालं होतं.
करूया असं होईल, ह्या लोकांनी सल्ला दिला आणि आमच्या लोकांनी केलेला आहे.
बरं.
नाही तर असं रातोरात काढणार नाही, एवढे दिवस काढलं हे गेल्यानंतर काढलं कशाला?
शक्यच नाही तर असं.
साहेब, तक्रार आमच्या आधीची आहे.
त्याच्या 10-12 माहिती पण झाडली गेली.
तक्रार कधीची आहे? आधीची आहे.
हो साहेब, म्हणजे तुम्ही जाणार आहे त्यांना कळलेलं चोरांना म्हणून
नाही, नाही, हे ऑफिसमध्ये गेले.
ह्याने सांगितलं येतो म्हणून.
हे ऑफिसमध्ये गेले, त्यांच्या फोन केला.
या लोकांनी सांगितलंय त्यांना.
पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांच्या संगनमताने चोरी झालेली आहे, त्यांच्यावर पण गुन्हा दाखल करून सांगा.
अधिकाऱ्यांकडनं नाही आली, यांच्याकडनं आली फक्त माहिती. त्या दिवशी मी लगेच गेलो, ऑन स्पॉट गेलो.
हो साहेब, आता आम्ही नाही, लाला लाला
आता साहेब,
ते आता तिथे ठेवला नाही ना ते.
हे झालेलं
हो, आता हे म्हणतात रेल्वेचे आहेत म्हणून सांगतो ते.
सर, मी एक विचारतो.
माल तिथे भेटायला पाहिजे ना.
भेटायला
शोधला पाहिजे ना तुम्ही. दुसरीकडे जाऊन विकलं, हो, दुसरीकडे जाऊन विकलं.
सर, मी विचारतो, हे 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 तिथे नसतील तर आपल्याला गुगल फोटो काढता येईल का?
नाही, नाही.
येईल का?
तो भाग माझा नाही पण मी काय म्हणतो,
गुगल फोटो
तुमचा काय भाग आहे?
तुमचा भाग कुठं आहे तो तरी सांगा.
भाग काय आहे सांगा तरी.
माझा भाग सांग.
तुमचा भाग रेल्वेवाल्यांच्या तिकीटवाल्यांना त्रास द्यायचा, तिकीट काढायला बाकी काय त्रास नाही.
तुम्ही यांच्यावर कंप्लेंट करा. हा रेल्वेचे नाव असं असं तुम्ही याच्यात केलं, कंप्लेंट करा ताबडतोब.
हा, कंप्लेंट त्याला तुम्ही द्या.
लगेच करा.
द्या, तुम्ही नाही मिळाला नाही.
या तुम्ही सांगितलं रेल्वेच्या ना, रेल्वे हे दिसतं रेल्वेचे आहे, कंप्लेंट करा यांच्याकडे.
द्या, द्या, लिहून द्या.
चला, बाकी विषय चर्चा नको, कंप्लेंट करा.
हो, तुम्हाला वाटतं का तुम्ही आता तुम्हाला तुम्ही आता सांगितलं.
मगाशी काय सांगितलं?
तुम्हाला वाटतं कशाला?
हो, एक नंबर ह्याच माणसाला सगळ्यात विरोध आहे. ह्याने सगळं केलेलं आहे, ह्याच माणसाने केलेलं आहे. आम्हाला लक्षात येतो, कारण तुम्ही प्रत्येक गोष्ट दुसऱ्यावर तुम्हीच केलेलं आहे सगळं, तुम्हीच केलेलं आहे सगळं,
त्या जगात हलत नाही ना, द्या तुम्ही कंप्लेंट द्या, चला.
ह्यांनीच केलेलं आहे सगळं. आमचं 100% ह्यांचा आमचा आरोप आहे.
एसपीचा नंबर मला द्या.
पुढे सांगा, चर्चा नको, कशाला चर्चा यांका द्या कंप्लेंट द्या.
तुमचे एसपी कुठे बसतात?
रत्नागिरीला एससी बसतात.
द्या जरा नंबर.
त्यांना पण पत्र दिलेलं आहे.
नाही, बेलापूरला एसपी बसतात काय?
ते आहे.
नाही, तुम्ही आयजी पत्र दिलं कोणाचे? बेलापूरला?
बेलापूरला दिलं आणि याला रत्नागिरीला.
ऐक रे.
बेलापूरला कुणाला दिलं हे स्पष्ट.
नाही नाही, बेलापूरच्या एसपी, बेलापूरला एसपी बसतात ना, तर एसपीचा नंबर घे बेलापूरच्या
बेलापूरला नाही, रत्नागिरी बसतात ना.
नाही, रत्नागिरी आहे, हे आहे ह्यांच्या खालचे ऍडिशनल बसतात.
नाही, इथं नाही.
बेला, हा, नाही तर बेलापूरचं काय?
बरोबर आहे, कंप्लेंट नको करू सांगा
तुम्ही कशाला अंगावर घेताय?
रेल्वेच्या रेल्वेच्या एमडीचा नंबर घे.
तुम्हाला पैसे मिळाले. तुम्ही द्या ना चोरीला गेले म्हणून. चोर कोणते पकडतील पोलीस.
2,20,000 रुपये बिल झालं.
आणि साहेब, ही एक चोरी पकडली गेली, हजारो चोरी झाल्या असणार आतापर्यंत. तो आणि तो काय मोजतच नाही, वर्षात एकदा मोजतो.
आता ही बातमी आता सगळे विकत असतील हे सगळे सामान.
नितीन, रेल्वेच्या आयजीचा नंबर घे पाटकर.
मला हे विचारतात तू कसं हे केलं, माझ्या खरं यांनी पाय घ्यायला पाहिजे का? ह्यांचं सामान मी सांगतोय चोरी कसं केलं ते म्हणून. मग हे मला उलट विचार, मग तुम्ही पगार घेता तो उपयोग काय? हा उपयोग काय मग? मी तुम्हाला सगळं सांगितलं कुठे गेले ते म्हणून.
माझ्याकडे आले असते मी ॲक्शन नसती घेतली तर मग बोला.
मग तुम्हाला काय स्वप्न पडलंय का तुम्ही इथे बसलात म्हणून? मग तुम्हाला तुम्ही गेलात कधी मग?
आता मी गावागावी जाऊन सगळे हे चेक करत बसू का की कुठे रेल्वे रूल आहेत, कुठे वायर आहेत.
लेखी कंप्लेंट.
घ्या, घ्या, कंप्लेंट द्या.
तेव्हा सांगितलं.
हो, तुमचं
हो, पण तू कंप्लेंट करा. हे रेल्वेचे, आम्ही आता आलो, हे रेल्वेचे दिसतात, हे रेल्वेचे आहेत, कंप्लेंट करा.
तुम्ही आता तुमच्या तोंडाने सांगितले रेल्वेचे आहेत म्हणून.
तुमचा रिपोर्ट
माझा काय विषय इथून गेलो म्हणून मी सुटणार नाही, लक्षात तुम्ही आलेला होणार. पोलिसांचा काही रोल नाही याच्यात, लक्षात ठेवा.
नाही, एसीपी कुठे बसतात?
यांच्याशी बोला.
नाही, हे कुठे बसतात?
हे रत्नागिरी.
नाही, नाही, एसपीचा नंबर, एसपी बसतात. एसपी नको, एसपी आहे. ए नितीन, रत्नागिरीच्या नितीन, बेलापूरच्या एसपीचा नंबर घे ना. ए नितीन, हा, आणि यांचं डी यांची तक्रार कदमांची नाही तर त्यांच्याकडे तक्रार अँटी करप्शनकडे होते.
असे भरपूर सामान विकून गेलं.
हो.
आता सगळी आता पूर्ण रेंजचीच घे चौकशी झाली ना.
भरपूर सामान चोर चोर संगनमताने विकलं.
रेल्वेकडे जमा केलंय, रेल्वेकडे जमा केलंय.
असं मला बघूया, पण निश्चित सांगत नाही ना.
साहब, साहब नमस्कार. हाँ, मैं वैभव नाइक बोल रहा हूँ, ex MLA from Sindhudurg. हाँ साहब, क्या हुआ, अपना कुडाल का जो रेलवे ये है ना, उधर से आपने जो रेलवे रूल के रहते हैं, जो एक्सपायर होते हैं रेलवे रूल, उसको कट करके एक ग्राम पंचायत ने खुद का स्मशान भूमि का शेड बनाया. ये उधर के लोगों ने, जो लोग थे, उन्होंने सुमोटो तकरार की कि वो ये रेलवे के हुआ और उसका पैसा 2 लाख रुपए रेलवे से, ग्राम पंचायत से निकल गया. और बाद में कंप्लेंट करने के बाद इधर अपने जो सुरवड़े साहब है उनके वो उधर विजिट किया, मगर उधर विजिट करने में सुरवड़े और उधर की जो लोकल कदम है और कोई लोकल लोग है, उन्होंने उनको ये दिया कि ये रूल अभी वो आप निकाल के लेके जाओ, नहीं तो कंप्लीट होगा. फिर वो लोगों ने वो रेलवे कट करके लेके गए. और अभी गूगल का जो गूगल का फोन किया ना, गूगल से नकाशा से, गूगल मैप से इमेज से फोटो निकाला ना, उसका डेट है पहले का, तब ये रूल थे. अभी सुपटे साहब का ये क्या है, इधर के जो सुरवाड़े है ना, उनका ये ऑब्जेक्शन है कि रेलवे के रूट मैं एक्सपीरियंस नहीं हो, पर हमको तो इधर जो 100 लोग इधर खड़े हैं उनको तो लग रहा है कि ये रेलवे के है और रेलवे के रूट, हाँ, इसलिए आप और इधर से बहुत इसका आर्थिक बहुत ये हुआ है, करप्शन हुआ है. और हर दिन ये भी उन्होंने बल्कि रेलवे के रूल हम एक साल में एक बार देखते हैं. अभी ये तो चोरी हुआ है, उनका पैसा निकाला है, तो हम सुमोटो तक्रार करें. आपके रेलवे की राष्ट्रीय संपत्ति है, हम सुमोटो तक्रार करें कि रेलवे की संपत्ति की चोरी हो गया. तो हाँ हाँ हाँ, बरोबर है.
इन्व्हेस्टिगेशन करा ना, कुठे गेले ते.
नहीं, फिर नहीं नहीं, सब समझो साहब, इंजीनियरिंग वाले उसमें इन्वॉल्व है तो क्या करेंगे?
इंजिनियर आहे उनचं.
नहीं नहीं, रेलवे का ही है ना, वो बोल रहे हैं ना, रेलवे का भी ये कदम है ना इधर तुम्हारा ये क्या है, SS कोई कदम है जो ये, हाँ, वो बोल रहे हैं ये रेलवे के ही है, मगर अभी वो निकाल के गए.
भंगार में बेच डाला.
हाँ, हटा लिया. नहीं, रेलवे रेलवे के अपने इसमें ले गए ना कूड़ा.
पिंगोळीतनं. पिंगोळीतनच उचललेलं आहे.
कूड़ा पिंगोली का.
हा नंबर घे.
हाँ, पर अभी अभी उधर नहीं है, उधर उठा के, और जिसने कट किया ना उसका भी नाम है, जिसने कट किया करके दिया उसका भी नाम है. हाँ, और नहीं नहीं साहब साहब, अभी क्या करो, हम इधर आपके साथ से भी बात करो. हम एक्स MLA ऊपर कर साहब भी है, उधर के ग्राम पंचायत सदस्य भी है और हमारे सब उधर के वर्कर भी है. हम 100 लोग हैं. हमको अभी एक रोज 8 दिन में उसका इंक्वायरी होगा कि नहीं होगा, ऐसा कुछ तो हमको बोलो, फिर हम जाएंगे इधर. हाँ.
तो हमारे हमारे
15 ऑगस्टला बसेल उपोषणाला.
हाँ, नहीं, कंप्लेंट कंप्लेंट.
स्पीकरवर टाकतो ना.
डायरेक्ट इथे येऊन द्या त्याला.
हॅलो. हॅलो. हाँ, कौन बोल रहे?
हां, लाला बोलतोय का? हां, मी RPF inspector Kankavli बोलतोय, सुरवाडे. हां, ते रेल्वे रुळाविषयी तुम्हाला विचारायचं होतं. काय ते काय प्रकरण आहे ते? तुम्हाला कुठे भेटले ते रेल्वे रूळ?
काय म्हाका माहीत नाही एवढं, काय रेल्वेचे आहे काय आहे, म्हाका आपल्याला आपल्यासाठी बोलवले, मी काम केलं होतं, मजुरी करत आहे.
तुम्ही कुठे राहता? पिंगुळीला राहता. तुमच्या अगेन्स्टमध्ये माझ्याकडे कंप्लेंट आलेली आहे की तुम्ही असे रेल्वेचे रूळ कापले आणि तिथे स्मशानभूमीत तुम्ही लावायला मदत केली, हे बरोबर आहे का? नाही नाही, तुम्हाला मग तुम्हाला अरेस्ट करून इथे घेऊन येईल मी, मग सगळं मी सांगणार.
तुम्ही कट केले?
तुम्ही कट केले का नाही केले परत सांगा मला क्लिअर. मग आता तुम्ही बघा, दोन गोष्टी करताय. पहिले म्हणता, मग तुम्ही संध्याकाळी या इकडे माझ्याकडे, मी बोलतो तुमच्याशी, तुमचं स्टेटमेंट घेतो. हां हां, तुम्हाला दाखवतो मी, या तुम्ही.
हो साहेब, तुमच्याकडे आमच्याकडे त्या पोलीस स्टेशनला ना एखादा चोर असला ना तर गाडी पाठवतात आणायला. इकडे नाही तिथे नाही बोलत होतं.
तुमच्याकडेच गाडी नाही.
लांब समजा पोलीस गेलं, समजा चोर लांब काही होतं कसं नाही, पण त्याला असं बोलवून घेत नाही.
कोकण रेल्वे गरीब खाता आहे.
साहेब, काय गरीब नाही. इथे हे बघा.
हो साहेब, असं लक्ष दिलं तर गरीब असं जर लक्ष असलं
फुकटचे पैसे खातात कामाला.
ह्या काय म्हणजे चोरा बोलवायचं.
तर गरीब होणार.
आमचा पगारच हे देतात ती मोठी गोष्ट आहे. आमचा पगार मिळतोय ही मोठी गोष्ट आहे.
हो साहेब, त्याला कुठे बोलवलं, कुठे बोलवलं?
इथे इथे.
हा, मग ते आधी भेटले होते का? हे आधी भेटलेले ना?
अहो, मी तुमच्यासमोर बोललो.
नाही, आपण आधी चौकशीच्या वेळी.
हे नाही भेटले, हे सगळे भेटलेले आहेत.
जाऊ दे साहेब, तुम्ही काय करा, आता संध्याकाळी आम्ही येतो
मग मी विचारतो ना त्याला की मी
यांचा नंबर घेऊन चला.
नाही साहेबांचा नंबर
बरं, माझा नंबर तुम्ही परत एकदा लावा बघूया, लागतो का बघूया. लावा, कारण काय माहिती आहे, म्हणजे किती कधी आणि कधी आलेत ते बघूया.
सांगा, सांगा. नाही नाही, एक मिनिट, नंबर सांगा.
तुम्ही लावा.
नंबर सांगा.
हा, तुम्ही सांगा नंबर, तुमच्याकडे नंबर आहे ना?
अरे आता याच्यात बघावं लागेल ना, तुम्ही सांगा ना.
बघा आणि लावा. लावला होता ना त्या दिवशी.
नाही, नाही, हा विषय नाही, नाही, साहेब, आता चोर आता एक दोन झाले. हे पत्रकारांनी सगळं रेकॉर्ड केलेलं आहे की त्या चोराने सांगितलं की मी कट केले म्हणून.
आणि सरपंचाने सांगितलंय.
आता कट करून असेल आणि तरी तुम्ही जर डोळे बांधलेले असाल तर मग तुम्हाला सलाम तुम्हाला, बाकी काय नाही. हा.
साहेब, तुमच्या पुढे चोरी ओपन झालेली आहे, उघड झालेली आहे, आता तुम्ही पुढचं कारवाई करा.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.